आज आपण बनवणार आहे मोमोज, पनीरचे मोमोज बनवणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलंय, लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय, मिरची. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मी सगळं एकदमच बारीक करून घेते. इकडे साहित्य घेतलंय, अर्धा कोबी घेतलाय, दोन शिमला मिर्च, एक गाजर मोठं घेतलंय आणि कोथिंबीर घेतली. पहिला आपण आहे ना हे बारीक करून घेऊया. आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय अद्रक, लसूण आणि मिरची. आता आपण गॅस चालू करूया. गॅसवर ठेवणार कढई, टाकूया तेल. जास्त तेल तेलाचा वापर नाही करायचा, दीड माप तेल टाकलंय मी. त्यात टाकूया जिरं. म्हणजे आपण कांदा लसूण हे केलं ना, मिरची अद्रक ते टाकूया. चांगलं हलवून घेऊया. मी मिरची आणि अद्रक ना मिक्सरमध्ये का बारीक केला, कारण ते व्यवस्थित लागल ना म्हणून. गॅस फास्टच आहे माझा. टाकूया शिमला मिर्च, गाजर, शेवटी आपण पनीर टाकणार आहे, कोबू. याला एकदम सुक्क करून घेणार आहे आपण. आपलं सारण सुक्क झालंय थोडं, म्हणजे टाकूया कोथिंबीर. आपलं सारण एकदम सुक्क झालंय हे बघा. म्हणजे टाकूया पनीर. मी हाताने चुरून घेतलं. हे टाकल्यामुळं पण अजून सुकं होईल सारण आपलं. झालं आपलं सारण तयार. गॅस करूया बंद. आता हे आपण पूर्णपणे गार करून घेऊया. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आपण एक वाटी पीठ घेतलंय, मैदा हा मैद्याचं पीठ चाळून घेऊया. त्यात टाकूया थोडंसं मीठ.
मळून घेऊया. आता आपल्याला पीठ एकदम घट्ट मळायचं आहे. झालं आपलं पीठ मळून, झाकून ठेवूया दहा मिनिटं. झाले दहा मिनिटं. झालं आपलं पीठ, हे दहा मिनिटं झाले, पीठ मळून झालंय. आपण पाणी ठेवलंय, ते पण इथं आपण करायला घेणार आहे. आपण आता लाटून घेणार आहे. मी मोठे हे घेतला, आटा घेतलाय गोळा. एक मोठी चपाती लाटणार आहे. थोडं पीठ टाकणार आहे खाली, चिटकू नये म्हणून. आता हे लाटून घेतलंय आपण, म्हणजे आता आपण हे करूया.
हे पातळ लाटलंय.
हो, एकदम पातळ लाटलं हे बघ.
हे असे का?
हे मोमोज बनवण्यासाठी एक एक लाटत वेळ जातो ना आपला,
असं म्हणजे ह्याच्याने आपला वेळ वाचवण्यासाठी पहिले एक पूर्ण मोठी लाटून घ्यायची आणि त्याचे पुऱ्यासारखे आपण करतो तसं हे करून घ्यायचं.
हा करून घ्यायचं. हा, आता आपण हे जे सारण केलं होतं ना ते भरूया ह्याच्यात.
हे असे दोन टोकं चिपवायचे.
हो, असे चिपकवायचे. झाला पहिला आपला.
आता आपण दुसरे बनवूया घेऊया.
दुसरं पण असं बनवूया.
मोमोज, व्हेज मोमोज.
बनवून बघा, एकदम सोपं आहे करायला, झटपट होतं
आणि हेल्दी पण आहे, हेल्दी स्नॅक्स मुलांसाठी, लहान मुलांसाठी. आता आपण अशाच प्रकारे दुसरे मोमोज पण सगळे.
सगळे असेच आपण बनवून घेणार आहे. आपण आता तेलात सोडणार आहे. मी असे बनवून घेतले.
तेल आपलं तापलंय,
ह्याला आपण वाफेवर नाही केलं, मी
डायरेक्टली फ्राय केलेलं आहे.
फ्राय केलंय. वाफेवर केलेलं आहे मी पहिलं, पण म्हणलं आता फ्राय करून बघावं कसं लागतंय.
आपले मोमोज फ्राय झाले आहेत,
कुरकुरीत मस्त आपले मोमोज फ्राय झाले. काढून घेऊया.
क्रिस्पी मस्त बसलेत ना मोमोज प्लेटीवरती.
आता असेच दुसरे पण करूया.
अशाच प्रकारे दुसरे पण मोमोज आपले तयार होईल आता. मस्त फ्राय फ्राय क्रिस्पी फ्राय
जास्त नाही टाकायचे, कारण का गर्दी असले ना की तुटायची भीती असते.
म्हणून चार पाच चार असे भाजून घ्यायचे.
हो,
चला आपण हे पण मोमोज त्याच प्रकारे आपण भाजून घेऊया. झाले आपले व्हेज मोमोज तयार.
बनवून बघा, खाऊन सांगा.
सो क्रिस्पी ना.
हो, कुरकुरीत आणि क्रिस्पी झाले. गरम गरम खावा.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.